महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
शिरड शहापूर येथे आमदार राजूभैया नवघरे यांच्या जनआशीर्वाद यात्रेला मोठा प्रतिसाद. वसमत विधानसभेचे आमदार राजूभैया नवघरे यांच्या माध्यमातून वसमत विधानसभेतील जनतेचा आशीर्वाद घेण्यासाठी व त्यांच्याशी संवाद साधण्याचे या जनआशीर्वाद यात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. या जनआशीर्वाद यात्रेची सुरुवात हट्टा सर्कलपासून सुरुवात करण्यात आली. शिरड शहापूर येथे जनआशीर्वाद यात्रेला शिरड शहापूरकरांनी मोठा प्रतिसाद दिला. नागरिकांच्या वतीने आमदार राजूभैया नवघरे यांचा भव्य सत्कार करण्यात आला व घोषणाबाजी करत शिरड शहापूर येथील नागरिकांनी जनआशीर्वाद यात्रेला मोठा प्रतिसाद दिला. जनआशीर्वाद यात्रेला प्रमुख मार्गदर्शक आमदार राजूभैया नवघरे यांची उपस्थिती होती. जनसंवाद यात्रेला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व पदाधिकारी व शिरड शहापूर येथील हजारोंच्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
एक मिनिट, एक मिनिट. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा. राजू भैया तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
राजू भैया तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
राजू भैया तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
हाच आवाज आपल्याला महाराष्ट्राच्या विधानसभामध्ये या ठिकाणी वसमत विधानसभेचे आमदार.
Subscribe now. Subscribe now and press the bell icon. Bell icon. Never miss an update. Never miss an update.